श्री श्री रविशंकरजी संस्थापित आर्ट ऑफ लिव्हिंगची संलग्न संस्था वैदिक धर्म संस्थान कोल्हापूर सातत्यानं अठरा वर्षापासून शारदीय नवरात्रोत्सवामध्ये महाचंडी होमसह विविध होम, पूजा आणि सांस्कृतिक कार्यक्रम साजरे करण्यात येतात. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी रविवारी अठ्ठावीस ते तीस सप्टेंबर या कालावधीत सकाळी आठ वाजल्यापासून विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे, अशी माहिती डिंपल गजवानी यांनी पत्रकार बैठकीत दिली आहे. श्री श्री रविशंकरजी संस्थापित आर्ट ऑफ लिव्हिंगची संलग्न संस्था वैदिक धर्म संस्थान कोल्हापूर सातत्यानं अठरा वर्षापासून शारदीय नवरात्रोत्सवामध्ये महाचंडी होमसह विविध होम, पूजा आणि सांस्कृतिक कार्यक्रम साजरे करण्यात येतात. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी रविवारी अठ्ठावीस ते तीस सप्टेंबर या कालावधीत सकाळी आठपासून विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. आयर्विन मल्टीपर्पज हॉल, गवतमंडई, शाहूपुरी इथं हे सर्व धार्मिक विधी संपन्न होणार आहेत. सर्व होम आणि विधी स्वामी अच्युतजी यांच्या पावन उपस्थितीत होत आहेत. बेंगलोरस्थित वेदविज्ञान महाविद्यापीठामधील प्रशिक्षित पंडित आणि त्यांचे सहकारी हे विधी करणार आहेत. रविवारी अठ्ठावीस सप्टेंबर रोजी सकाळी आठ वाजता श्री महागणपती होमापासून सुरुवात होऊन श्री सुब्रमण्यम होम, वास्तू होम आणि नवग्रह होम होतील. सायंकाळी साडेपाच वाजता महासुदर्शन होम आणि श्री महालक्ष्मी होम होतील. सुदर्शन होमामध्ये साधक सुदर्शन क्रिया करतील. तसंच विविध सांस्कृतिक कार्यक्रम आणि रासदांडिया होईल. सोमवार एकोणतीस सप्टेंबर रोजी सकाळी आठ वाजता रुद्रपूजा आणि रुद्रहोम, तर सायंकाळी साडेपाच वाजता महाचंडी कालास्य स्थापना आणि चंडी पारायण तसंच विविध सांस्कृतिक कार्यक्रम होतील. मंगळवार तीस सप्टेंबर रोजी सकाळी साडेसात वाजता महाचंडी होम होईल. यामध्ये गोपूजा, कन्यापूजन, सुहासिनी पूजन आणि दाम्पत्य पूजन होईल. सर्व होम आणि पूजा यांच्या मंत्रोच्चारामध्ये उपस्थितांना गहऱ्या ध्यानाचा अनुभव प्राप्त होतो. या सर्व विधींमुळे उपस्थितांमधील तसंच सभोवतालच्या वातावरणातील ताणतणाव आणि नकारात्मकता कमी होत असल्याचा अनुभव मिळतोय. तीन दिवस चालणाऱ्या या उपक्रमादरम्यान भक्तांसाठी महाप्रसादाची सोय करण्यात आली आहे. सर्व धार्मिक होम आणि विधी सर्वांसाठी खुले असून याचा सर्वांनी लाभ घ्यावा असं आवाहन समन्वयक डिंपल गजवानी यांनी केलं आहे. यावेळी सचिन दुधागावकर, पद्मनाभ देशपांडे, प्रणव लोले, डॉक्टर अनिमा दहीभाते, आशिष चंदवानी, दिव्या चंदवानी, समीर बखले आदी उपस्थित होते.